नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्समो सप्त hindakesari bakasur जानेवारी दोन हजार चोवीसची सुरुवात एकदम धुमाकूळ घालून केली आहे. सलग चार मैदानात गुलाल घेतला. वडकी मैदान, पुसेगाव मैदान, शिंदवणे मैदान आणि काल अंगापूर मैदान ह्या तीन ठिकाणी एक नंबर केला. मित्रांनो, बकासूरची आणि मोठा लक्षाची वाढती प्रसिद्धी पाहता आता बकासूरला आणि मोठा लक्षाला सोहळा समारंभात किंवा स्पर्धेत प्रमुख आकर्षण असो किंवा सत्कार मूर्ती असो यासाठी बोलवलं जात आहे. मागे तीन चार ठिकाणी मोठा लक्षासुद्धा आणि बकासूरसुद्धा प्रमुख आकर्षण उपस्थित होते. असंच आता एका ठिकाणी सत्कार मूर्ती म्हणून उपस्थित राहणार आहे, ते पण दोघे एकत्र. मित्रांनो, जुन्या काळात बैलगाडा क्षेत्र गाजवला असा सप्त हिंदकेसरी मोठा लक्षा आणि आता चालू हंगामात गाजवतोय असा सप्त हिंदकेसरी बकासुर ही मित्रांनो सप्त हिंदकेसरी जोडी एका बैलगाडी क्षेत्रा मैदानात सत्कार मूर्ती म्हणून एकत्र दिसणार आहेत. मित्रांनो, खूप अभिमानास्पद वाटणार आहे, कारण आपल्याला मोठा लक्ष्या आणि बकासुर ही सप्त हिंदकेसरी जोडी एकत्र बघायला मिळणार आहे. वार रविवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मौजे साल शिरंबे, तालुका कराड येथे चंद्रभागा केसरी बैलगाडा शर्यत मैदानात ही जोडी म्हणजे मोठा लक्ष्या आणि बकासुर एकत्र दिसणार आहेत. मित्रांनो, दीपक शेठ लोखंडे यांच्या वाढदिवसानिमित्त हे आदतचं मैदान आयोजित केलं आहे. तिथं ही जोडी आपल्याला शंभर टक्के दिसणार आहे. येथे मोठा लक्ष्या आणि बकासुर एकत्र उपस्थित तर राहणार आहेतच, त्यांच्याबरोबर प्रसिद्ध गाडा मालकसुद्धा उपस्थित राहणार आहे. चंद्रहारदादा पाटील, राहुलभाई पाटील, मोहिलशेठ धुमाल हेही येथे उपस्थित राहणार आहेत. पण मित्रांनो, खूप उत्सुकता असेल ती म्हणजे मोठा लक्ष्या आणि बकासुर या दोघांना एकत्र बघण्याची. कसं का होईना, कुठं का होईना, ही आपल्याला हिंदकेसरी जोडी एकत्र दिसणार आहे. जणू दोघेही बैलगाडा क्षेत्रातील देव आहेत. नक्कीच अठ्ठावीस जानेवारीला ह्या दोघांना एकत्र बघण्याचा योग येणार आहे. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.